मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्याची. भुजबळांचा वापर करून मराठा आणि ओबीसी मध्ये दंगल घडवली जाईल असं धक्कादायक विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मनोज जरांगेंनी महायुतीवर हा आरोप केलाय.
हे सगळे मिळून असे मागे लागतील Devendra Fadnavis च्या की त्याला मुतारी एवढं सुद्धा घर राहणार नाही, इतके हाल करणार आहे. ध्यानात ठेवा म्हणा, तुला एक दिवस एवढं फेडावं लागणार आहे Devendra Fadnavis ला, सगळ्या पक्षातले आमदार, मंत्री, खासदार असे मागे लागणार याच्या, कारण यांनी लय जणांचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घडवून सूड घ्यायचा मराठ्याचा. मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं, पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायची.
आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाकेजी जोडलेले आहेत. लक्ष्मणजी, मनोज जरांगे यांनी एक धक्कादायक विधान केलेलं आहे, मराठा ओबीसी मध्ये दंगल घडवली जाईल असं हे विधान आहे. कसं बघताय या विधानाकडे, काय उत्तर द्याल?
हे बघा, मनोज जरांगे कोण संत महात्मा नाहीत आणि छगनरावजी भुजबळांनी ओबीसींची बाजू घेणं, आरक्षणाची बाजू घेणं म्हणजे दंगल घडवणे आहे का? आणि मग दंगल घडवण्याचा इतिहास कुणाचा आहे? बीडमध्ये ओबीसींची घरं, दुकानं, प्रॉपर्टी टार्गेट करून जाळल्या गेल्या, त्या कुणी जाळल्या? त्यामुळं मनोज जरांगे हा मनोरुग्ण आहे, डोक्यावर परिणाम झालेला माणूस आहे, तो काहीही बडबडत राहील. आम्ही सर्वजण इथं कायदा मानणारी लोक आहोत, लोकशाही मानणारी लोक आहोत, एकमेकांचा हक्क, अधिकार, रिझर्वेशन पॉलिसी मानणारी लोक आहोत. त्यामुळे मनोज जरांगे असा, त्याला भुजबळ साहेब मंत्रिपदावर गेल्यापासून त्याला त्याचा तीळपापड झालेला आहे. त्यामुळं कोण काय बोलतंय मनोज जरांगेंना म्हणावं, इथं कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे, लोकशाही आहे म्हणावं इथं. त्यामुळे जो कायदा चॅलेंज करेल, जो कायदा हातात घेईल त्याला शिक्षा मिळेल. त्यामुळे कोण दंगल घडवून आणतंय काय, इथं गृह विभाग सक्षम आहे ही सगळी परिस्थिती हाताळायला. त्यामुळे तू जास्त काळजी करू नको म्हणावं.
मात्र लक्ष्मणजी, गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहतोय मराठा ओबीसी वाद पेटलेला आहे, मराठा आरक्षणावरून हा वाद पेटलेला आहे, त्यामुळे वातावरण तर तसं तापलेलं आहेच आणि यामध्ये आता जरांगेंचं हे विधान आलेलं आहे, ओबीसी आणि मराठा यामध्ये वाद होईल किंवा दंगल पेटेल असं त्यांचं विधान आहे. मात्र खरोखर असं होणार नाही हे तर आहेच, मात्र यानंतरही ओबीसी समाज हा शांतच राहणार आहे.
ओबीसी समाजानं आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कधीही कुठलीही दंगल घडवल्याचा इतिहास आहे का ओबीसींचा?
हम्म
किंवा एखाद्या ओबीसीच्या नेत्यानं इथली व्यवस्था चॅलेंज केली का?
हम्म
हा मनोज जरांगे नावाचा माणूस लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांना शिवीगाळ करत असतो, त्यांना लोकशाही मान्य आहे का? त्यांनी या मंत्रिमंडळानं, मुख्यमंत्र्यांनी छगनरावजी भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिलं, हे त्यांना मान्य नाही, म्हणजे यांना लोकशाही मान्य नाही.
हम्म जी
यांना मान्य नाहीत. त्यामुळे हा माणूस असा डोक्यावर परिणाम झाल्यासारखा बरळत असतो. याच्या जास्त बोलण्याकडे महत्व देऊ नये असं माझं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आव्हान असेल.
जी, धन्यवाद लक्ष्मणजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.